उत्सवातला उत्सव आणि या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावरती आपण मगापासून पाहतोय बऱ्याच काही या ठिकाणी लोक येत आहेत शिवनेरी किल्ल्यावरती शिवजयंतीच्या निमित्तानं. कुणी स्वच्छतेचं या ठिकाणी अभियान घेऊन आलेलं आहे, स्वच्छतेसंदर्भात कुणी या ठिकाणी आवाहन करतंय, तर गडकोट कसे राखले जावे या संदर्भात आवाहन करतंय. माझ्याबरोबर एक चिमुकली आहे, 5 वर्षाची श्रेया माझ्याबरोबर आहे. तिच्याही मनामध्ये शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे. पण आता श्रेयाबद्दल आपण गप्पा मारणार आहोत. श्रेया, बोल बरं काय.
नमस्कार, मी श्रेया रिवदास मोरे. माझ्या शाळेचे नाव गोविंद वासुदेव जोशी गाजरे बालक मंदिर. मी मोठ्या गटात शिकते. मी आज बोलणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी. फाल्गुन कृष्ण तृतीया शके 1551 म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630. दिवस उगवला सोन्याचा, दिवस मांगल्याचा, दिवस स्वातंत्र्याचा. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जिजाई मातेश्वरी. महाराष्ट्राचा राज जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, शिवनेरी किल्ल्यावरी. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. खरंच काय केलं नाही शिवरायांनी? जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना उभं केलं, जे उभे होते त्यांना चालतं केलं, जे चालत होते त्यांना बोलतं केलं आणि जे बोलत होते त्यांच्या यशाची पताका फडकवली. आई जिजाऊ व शहाजी राजे यांच्या मार्गदर्शनाने स्वराज्य स्थापन केले. शिवरायांसाठी आपला प्राण तळहातावर घेऊन लढणारे मावळे स्वराज्याचे खरे शिलेदार आहेत, ज्यांनी बाल शिवबाबरोबर स्वराज्याची शपथ घेतली आणि त्यांच्याबरोबर सावलीसारखे उभे राहिले. प्रतापगडावर जेव्हा शिवरायांनी कपटी काळाची भेट घेतली तेव्हा बळासयाचा वार आपल्या अंगावर झिन्नाला जीवा माला त्यांच्याबरोबर होता. मस्त म्हटले होता जीवानु वाचला शिवा. पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटताना साक्त बाजी त्यांना म्हणाला, महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढून देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा बाजी मिळेल, पण स्वराज्याला दुसरे शिवाजी मिळणार नाही. याच बाजीने आपल्या रक्ताने घोडखिंड पावन केली. बादशाचे जागीर धुडकावणारे मुरारबाजी, फिरंगोजी, नरसाळ्यासारखे निष्ठावंत मावळे त्यांच्या बरोबर होते. बादशाच्या कैदेत शिवरायांच्या सुटकेसाठी त्यांच्या जागेवर झोपणाऱ्या हिरोजी फर्जंदचा इतिहास कधी विसरणार नाही. शिवरायांनी जेव्हा कोंढाणा जिंकण्याचा निर्धार केला तेव्हा तानाजी त्यांना म्हणाला, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. रडता रडता तानाजी दारात तिथे पडला. तेव्हा त्याचा भाऊ सूर्याजी मावळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडलाय, तुम्ही असे बागुबेसारखे काय पडता? मी कडाचा दोर केव्हाच कापून टाकलाय. एक तर शत्रूवर तुटून पडा, नाही तर कडावर उड्या टाकून मरा. तानाजीच्या भक्तीची, सूर्याजीच्या शक्तीची साक्ष आजही जगाला संगत देत आहेत. त्यांच्या या वीरांसाठी एकच म्हणते, नजर तुझी संजीवक परता वठल्या जाणवरती समशीस, राख मावळे वीर पकटले बोती, जो पड्यांतून उभे ठाकले सहस घडवून किल्ले, तोफानला आई अजिंक्य ठरले, केवळ बच्चा बाले केवळ बच्चा बाले. शके 1674 महाराष्ट्राचं जसं सुवर्णपान. याच दिवशी रायगडाने शिवरायांच्या राज्याभिषेकाचा अपूर्व सोहळा पाहिला. शिवरायांच्या जन्माच्या आधीपासून त्यांच्या माऊलीने पाहिलेले स्वप्न साकार झाले. याच माऊलीने संपूर्ण जगाला आदर्श ठरलेला एक राजा घडवला. स्त्रियांचा सन्मान हा त्यांच्या आदर्श मताचा एक भाग होता. नुसतं त्यांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची चोळ्या बांगड्या देऊन पाठवणी केली आणि तिचे सौंदर्य पाहून ते बदले. अशीच आमची आई असती, आम्ही सुंदर झालो असतो. स्वधर्माचा अभिमान बाळगताना त्यांनी परक्या धर्माचा आदर केला, पण त्यांना मंदिर बी होती म्हणून मशिदीचे रक्षण केले. साधू संत विद्वानांचा बहुमान केला. मस्त समर्थ रामदास म्हणतात, निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. खरंच शिवराय म्हणजे आपल्यासाठी नेमके काय? सह्याद्रीच्या कडे कपारीतून होणारा नाद म्हणजे शिवराय. मराठींची आन बान आणि शान म्हणजे शिवराय. हर हर महादेवच्या प्रत्येक गर्जनेने प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर येणारा काटा म्हणजे शिवराय. तुमचा माझा सर्वांचा प्राण म्हणजे शिवराय. 350 वर्षानंतरही करोडो शिवभक्त मरायला तयार आहेत असे व्यक्तिमत्व म्हणजे शिवराय. शेवटी त्यांच्यासाठी एकच म्हणते, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. मराठी आहे शोभाचे भक्त, मराठ्यांनीच राखले दिल्लीचे तख्त. पुन्हा एकदा रायगडावर मराठ्यांचा दावा पाहिजे. हर हर महादेव हवा पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, शिवा पाहिजे. सखा भाऊ पक्का वैरी, सीमेवर आहेत बंदुकीच्या फैरी. शेजाऱ्यांना धडा शिकवायला आता सिंहाचा छावा पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.